हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. मी निशा, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघा, माझ्या मुलांची इच्छा होती की मक्याची भजी बनवून दे म्हणून. त्याने काल सांगितलेलं मला, पण काल उशीर झाला होता. मग मी आज सकाळीच नाश्त्यासाठीच भजी बनवायला घेतली. त्यासाठी इथं मक्याची काढून घेतलं आणि नंतर त्याचे दाणे वेगळे करून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर थोडे हे makyachi canis ना थोडी पक्की झालेली, त्याच्यामध्ये मी मिक्सर जारमध्ये फिरवून घेतली थोडीशी दरदरी. त्याच्यानंतर लसूण अद्रक 2-3 मिरच्याचं पेस्ट टाकते मी आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाका मिरची. त्याच्यानंतर मिरची पावडर थोडीशी टाकते, मुलांसाठी पण आहे म्हणून मी थोडंसं टाकते. नंतर हळद पावडर आणि जिरा आणि अजवाईन आणि त्याच्यानंतर ही अजवाईन टाकून घेते थोडीशी हाताने रब करून, त्याच्याने वास चांगला येतो. नंतर चवीनुसार मीठ टाकून दिलं आहे आणि त्याच्यानंतर कांदा, बारीक कापलेला कांदा आणि वरून कोथिंबीर टाकून घेतली बारीक चिरलेली आणि त्याला मस्त असं मिक्स करायला घेतलं. आणि जोवर मिक्स होत नाही तोवर नीट मिक्स करायचं त्याला. नंतर एका वाटीमध्ये मी लसूण बेसनाचं पीठ घेतलेलं, ते थोडं थोडं टाकून मिक्स करत थोडं थोडं टाकून घ्यायचं, एकत्र नाही टाकायचं. आणि हे बघा, मिक्स झालेलं आहे माझं मिश्रण. आणि इथं तेल पण गरम झालेलं आहे, चुलीवर बनवणार आहे मी सकाळचा नाश्ता. आणि मस्त असे टुमकन वरतीत होते. आपलं मिश्रण परफेक्ट बनलेलं. मुलांनी कालच सांगितलेलं मला की आज आम्हाला भजी बनवून दे म्हणून, पण काल उशिरापर्यंत makyachi canis आणलेली आणि मग काल काही जमलं नाही. मी तर बनवूनच देणार होते, पण मुलं रात्री लवकर झोपता, मग काल नाही जमलं. मग आज सकाळी सकाळीच आम्ही नाश्त्यामध्ये भजी बनवायला घेतली आणि मस्त अशी भजी तयार झाली आपली. हे बघा, दिसायला किती भारी दिसत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं किचन ओटा किती छोटा आहे, त्याच्यामुळे मी जास्त करून चुलीवरच स्वयंपाक करत असते. आणि उशीर झाला किंवा काही गडबड असेल तर मग गॅसवर बनवते मी, नाहीतर जास्त करून मी चुलीचा वापर करते. आणि मस्त आपली भजी तयार होते, हे बघा. आणि हे बघा, बाई तर अभि तर लवकर लवकर म्हणत येऊनच बसून गेली की मम्मा मला काढून दे वाटीमध्ये म्हणून. बघा लाड किती होतोय आमचा. मुलं सांगितल्यानंतर काय पण करावं लागतं त्यांच्यासाठी, नाही का. आणि सकाळची सगळे कामे आवरली होती माझी. नंतर आम्ही नाश्त्याला लागलो होतो, नाश्ता बनवायला लागलो होतो. आणि गप्पा मारत मस्त नाश्ता पण बनलेला बघा, हा तयार झाला. वाव, किती छान आहे. पण थोडी makyachi canis परिपक्व झालेली आहे म्हणून मी थोडी मिक्सर जारमध्ये फिरवलेली होती. आणि हे बघा, आपली भजी तयार आहे. आणि नंतर ना बाई ना काय पण खायला घेते ना, तिची जागा तुम्हाला ना मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तिथं काय पण असेल ना मग तिथं जाऊन खाते ती. तिला ठेवून आले होते मी आणि परत येऊन बसली बघा. कधी इथं तर कधी तिथं असं करत राहते. आपली भजी मस्त झालेली आहे बघा. घ्या, पप्पांना पण द्यायला गेले होते. दादू झोपला होता तोवर आम्ही इथं कामाला लागलो होतो.
मला पण देत होती, पण मी काही नंतर खाईनच सांगून दिलं. तर तिचं म्हणजे मन भरायला पाहिजे नाही का. सांगते ती खरं, पण खाते एक दोन पीसच काय पण असेल तर. फक्त ईर्ष्या जास्त करते, खायला कमी बघते. ही बघा आपली भजी किती छान अशी मस्त झालेली ही बघा. आणि नंतर राहवलंच नाही मला, मग मी पण खायला घेतली. अभिचे पप्पा त्यांनी तर आधीच खाल्लेली. मस्त झालेली आपली भजी. एकदा ही रेसिपी ना एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन असेल तर चॅनलवर. चला तर भेटूया अजून अशा नवीन व्हिडिओमध्ये.